जालन्यात धारदार शस्त्राने वार करत तरुणाचा निर्घृण खून. खुनाच्या घटनेने जालना शहर पुन्हा हादरले. सदर बाजार पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. जालन्यात धारदार शस्त्राने वार करत एकाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. खुनाच्या घटनेने जालना शहर पुन्हा हादरले. जालना शहरातील मंगळ बाजार चौकासमोर ही घटना घडली. शाहेद सगीर शेख असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. काल रात्री दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. जुन्या वादातून शाहेद शेख याच्यावर एका धारदार शस्त्राने वार केला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या शाहेद याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केलाय. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती समोर येत आहे. सदर बाजार पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू करण्यात आला असून या प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान शहरात मध्यरात्री घडलेल्या या खुनाच्या घटनेने जालना शहर पुन्हा एकदा हादरले असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.